You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
शेवगाव शहरामध्ये गेल्या 2 दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्या पडलेल्या आहेत आणि त्यामध्ये पाणी साचले असल्या कारणाने येणाऱ्या जाणाऱ्या वृद्ध पुरुष आणि महिला तसेच विद्यार्थी आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संजय नांगरे यांनी या पाण्यामध्ये पोहून नगरपरिषद प्रशासनाचा निषेध केला आहे. यावेळी त्यांनी पाण्यापासून आणि पाण्यामध्ये पोहून आंदोलन केले. यावेळी त्यांनी नगरपरिषद प्रशासनाचा निषेध केला. तसेच जर नगरपरिषद प्रशासनाने अगोदरच नाणेसफाई आणि स्वच्छता केली असती तर शहरांमध्ये ही परिस्थिती उद्भवली नसती, असे त्यांनी म्हटले आहे.
आणि विकास आराखड्याबरोबर शेवगाव शहरातील जे पाणी आहे, पावसाचं पाणी असेल, लोकांच्या घराचं पाणी असेल, ती जाण्याची व्यवस्था केली नसल्याने शेवगाव शहरावर ही परिस्थिती आलेली आहे. आजही रोडने जायला जागा नाही. टपरीधारकांच्या दुकानात या ठिकाणी पाणी शिरलेले आहे. नगर परिषदेचं कोणतंही या ठिकाणी नियोजन शेवगाव शहराच्या बाबतीत नसल्याने गेल्या 10 वर्षापासून नगर परिषद प्रस्थापित झालेली असतानाही या ठिकाणी शेवगाव शहर अत्यंत दयनीय अवस्थेत आहे आणि त्याचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आमचे समविचारी पक्ष निलेश लंके प्रतिष्ठानचे लोक या ठिकाणी या परिस्थितीचा जाहीर निषेध करतायत. नगर परिषदेचा या ठिकाणी काही उपयोग शेवगाव शहराला नसल्या कारणाने आज विद्यार्थी असो, महिला असो, यांची वेगळ्या परिस्थितीत खूप मोठ्या दयनीय अवस्था या भर पावसात चाललेली आहे आणि याला कारणीभूत फक्त नगर परिषदेचं बेजबाबदार प्रशासनच आहे. याच्यावर तात्काळ कारवाई करा. नगर परिषदेने तात्काळ शेवगाव शहराच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. या ठिकाणी आज वृद्ध माणसांची, विद्यार्थ्यांची, सगळ्यांची दयनीय अवस्था चाललेली आहे. याच्या संदर्भात भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि समविचारी पक्ष निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने निषेध करण्यात येत आहे.
नमस्कार, मी विद्या गाडेकर. आज शेवगाव येथे रस्त्याची जी अवस्था आहे ती दुरावस्था करण्याला कारणीभूत आहे नगर परिषद. नगर परिषदेचा ढिसाळ कारभार. थोडं जरी नगर परिषदेने या रस्त्यांकडे लक्ष दिलं असतं तर आज एवढी मोठी गटार इथे झाली नसती. हे जे छोटे छोटे दुकानदार आहेत इथे मागे दिसतात ते रोज 20 रुपयाच्या पावत्या इथे फाडत आहेत. आज परिस्थिती अशी आहे, पूर्ण हे पाणी वरून खालपर्यंत, बस स्टँड इकडे आहे, सगळं साठलेलं आहे, गुडघ्यापर्यंत कमरेपर्यंत पाणी झालेलं आहे, खड्डे झालेले आहे, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. या दुकानामध्ये पाणी घुसलेलं आहे. या कारभाराला दोषी कोण? आणि जर या रस्त्यांची आणि या पाण्याची जर लवकरात लवकर दक्षता नगर परिषदेने घेतली नाही, आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथे नगर परिषदेच्या ठिकाणी करणार आहोत. या रस्त्यावरती पूर्णपणे गावात, इतरत्र गावातले सगळे लोक इथं दळणवळण चालू असतं, बसेस येतात, सायकल येते, टू व्हीलर येतात. जर हे पाण्याने आणि या अवस्थेने जर लोकांचं नुकसान झालं, अपघात झाला, याला जबाबदार पूर्णपणे नगर परिषद असेल आणि नगर परिषदेला हा मी इशारा देते, आम्ही मोठ्या प्रमाणात तिथे आंदोलन करणार आहोत. आजच्या आज या पाण्याचं त्यांनी नियोजन करावं.
प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.